कारंजात रंगली बहारदार काव्यमैफिल कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कविता कार्यक्रमाचे केले होते आयोजन. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून एक मे रोजी साई संकुल येथे चारोळी प्रस्तुत कविता ही बहारदार काव्यमैफिल पार पडली. या कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मैफिलीमध्ये संतोष टोपरे, सुयश देशपांडे, समीर भेरणे आणि गजानन चौधरी या नवोदित कवींनी आपल्या स्वचरित, सामाजिक, विनोदी, विरह व प्रेमकवितांची सुरेख माळ गुंफली. तर स्वप्नील दुरगकर, प्रतीक लकडे आणि निनाद चव्हाण यांनी काही कवितांना तालबद्ध साथ दिली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने झाली. त्यानंतर विठ्ठल वारी, बाप माझा, बाई जन्म तुझा सारा, अमृत न्हाऊन गेली ती, तुझाच मी, भाव तुझी या मनाचा, वागणूक आणि तुळस अशा सुंदर कविता, फजिती ही विनोदी कविता, विरह व प्रेम कविता, तर एक ओसाड राणी, कशी तुला रे, उजाड झालं रान आणि कसे कुणा या स्वरबद्ध कविता सादर केला. त्यांना प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. कारंजातील रसिक प्रेक्षकांना काव्याची मेजवानी देता यावी, कारंजातील नवोदित कवींना कवितेचे आकाश मिळावे आणि कारंजाचा साहित्य वारसा अधिकाधिक समृद्ध व्हावा यासाठी काव्यमैफिल कविता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सुधीर चांडक, सुमित दुरगकर व इतरांनी सहकार्य केले.